iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पालघर जिल्हा पीडब्ल्यूडी मध्ये बोके कॉन्ट्रॅक्टरांची खेळी. पालघर जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागात मोठे बोके कॉन्ट्रॅक्टरांनी खेळी केली असून छोटे कॉन्ट्रॅक्टरांचे खायचे वांदे झाले आहेत. साबा विभाग जव्हार, मोखाडा, विक्रमगड या तीन तालुक्यात मोठ्या ठेकेदारांनी मागील दोन वर्षांपासून सर्वसामान्य ठेकेदारांची कोंडी केली आहे. कामांसाठी आलेली मुकदम निधी अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपसात वर्ग करून घेतली जाते, पण सर्वसामान्य ठेकेदारांच्या खात्यात मात्र दिडकी सुद्धा पडू देत नाहीत. मोठमोठे घोटाळे समोर आले, पैशांच्या जोरावर दाबले गेले, पण या अमाप पैसा असलेल्या ठेकेदारांच्या अपराधाची शिक्षा मात्र सर्वसामान्य ठेकेदार भोगत आहेत. सर्व कामांची फेरतपासणी करण्यात आली. माननीय पीओ अधिकाऱ्यांनी प्रत्येकी कामांचे अहवाल सादर केले. तीनशेहून जास्त अपूर्ण असलेल्या कामांचे मागणी पत्र नाकारण्यात आले. सर्व अटी शर्ती पूर्ण झाल्या असल्या तरी वाली वशिला नसल्यामुळे गुदमरलेला ठेकेदार कर्जबाजारी झाला आहे. संपूर्ण पालघर जिल्ह्यात ठेकेदारांची बिकट अवस्था झाल्यामुळे उर्वरित विकास कामे पूर्णपणे ठप्प झालेली आहेत. केलेल्या कामांचे पैसेच मिळाले नाही तर नवीन कामे कशी करणार, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य ठेकेदारांकडून येत आहे. आपली पोळी भाजण्यासाठी माजलेल्या व रुजलेल्या करोडपती ठेकेदारांनी काही भ्रष्ट अधिकारी हाताशी धरून विकास मोडून काढल्याचे चित्र समोर येत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.